ओम शांती. 25 नोव्हेंबर 2001ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे दुआ द्या दुआ घ्या, कारणांचे निवारण करा आणि समस्यांचे समाधान करा. आज प्रेमाचे सागर बाबा आपल्या प्रेमस्वरूप मुलांना भेटायला आले आहेत. मुलांनी बोलावले आणि हजूर हजर झाले. बाबा म्हणतात, मुलं अव्यक्त मिलन करत राहतात तरी साकारमध्ये बाबांना बोलवतात. बाबाही मुलांना भेटायला विशाल मेल्यामध्ये आले. मुलांचे प्रेम पाहून बाबांनाही खुशी होते. बाबा नेहमी म्हणत राहतात, वाह श्रेष्ठ भाग्यवान मुलं वाह. ईश्वराच्या प्रेमाला पात्र असणाऱ्या आत्मा वाह. इतके मोठे भाग्य आणि इतक्या सहजतेने प्राप्त होणे कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण आज साकार रूपमध्ये बाबा मुलांचे भाग्य पाहत आहेत. बाबा मुलांना सहज पुरुषार्थाचे साधन सांगतात. चालता फिरता संबंध संपर्कात येत असताना प्रत्येक आत्म्याला मनापासून शुभभावनेच्या दुआ द्या, आशीर्वाद द्या आणि दुसऱ्यांकडूनही आशीर्वाद घ्या. म्हणजे दुआ द्या आणि दुआ घ्या. सहज सोपा पुरुषार्थ. कोणी काहीही देव, कोणाच्या वाईट भावनाही शुभ भावनेच्या शक्तीने दुआमध्ये परिवर्तन करून घ्यायला पाहिजे. असा विचार करायला पाहिजे की ती आत्मा त्यावेळी कोणत्या तरी विकाराच्या वशीभूत आहे. जर कोणासाठीही व्यर्थ संकल्प वा निगेटिव्ह संकल्प आले तर आपले कर्तव्य आठवले पाहिजे. जसे एखादा डॉक्टर पेशंटच्या कशाही वागण्यामुळे त्याचा इलाज करणे सोडत नाही. अग्निशामक अग्नी पाहून पाणी टाकण्याचे कार्य विसरत नाही. तसेच बाबा म्हणतात, आपले दुआ देण्याचे कर्तव्य विसरायला नाही पाहिजे. मुलं पुरुषार्थ करतात पण तीव्र गती पाहिजे.
याची विधी आहे. कारण शब्द संपवून निवारण स्वरूप बनायला पाहिजे. आता विश्वातील आत्म्यांना मुक्ती पाहिजे आणि बापद्वारे मुक्तीचा वरसा देण्याच्या निमित्त मुलं आहेत. निमित्त आत्मा स्वतः वेगवेगळ्या विघ्नांच्या कारणांचे निवारण करून मुक्त बनतील तेव्हाच तर विश्वातील आत्म्यांना मुक्तीचा वरसा देऊ शकतील. बाबा म्हणतात अंतमध्ये मुलांपुढे आत्म्यांची रांग लागेल. ते म्हणतील, हे मुक्तिदाता, आम्हाला मुक्ती द्या. कारण मुलं बाबांची अधिकारी आहेत. मुलांचे टायटल आहे मास्टर मुक्तिदाता. बाबा म्हणतात मनात दृढ संकल्प करा, कारणला संपवून निवारण स्वरूप बनायचेच आहे. काही हो, सहन करावं लागलं तरी, मायाचा सामना करावा लागला तरी, एकमेकांच्या संबंध संपर्कात सहन करावं लागलं तरी मला विघ्नरूप बनायचंच आहे. जेव्हा समोर एखादे विघ्न येईल तेव्हा बापदादांना पाहायचे आणि मनापासून म्हणायचे बाबा, आणि बाबा हजर होतील आणि विघ्न दूर होईल. कर्तव्य आठवायचे दुवा देण्याचे. आपलं कर्तव्य आहे दुवा देणे आणि दुआ घेणे. मास्टर सर्वशक्तिमान हे टायटलही लक्षात असायला पाहिजे. जसा पेशंट पाहून डॉक्टरला मी डॉक्टर असल्याची आठवण करून द्यावी लागत नाही, तसेच मास्टर सर्वशक्तिमानला, मास्टर मुक्तिदात्याला आठवण करून द्यावी लागली नाही पाहिजे. मी मास्टर मुक्तिदाता आहे ही स्मृती नेहमी ठेवायला पाहिजे. ओम शांती.